संगमनेरातील नामांकित दुकानदाराच्या गुळामध्ये भेसळ हा प्रकार उघडकीस आला.
रामकृष्ण हरी, जय शिवराय. आज घुलेवाडी ग्रा गावातल्या एका ग्रामस्थानी, हरी ढमाले नावाच्या ग्रामस्थानी अं, इथं उपोषणाला बसलेत. उपोषणाचं कारण असं आहे का, संगमनेरमध्ये एका कंपनीना जो गुळ सप्लाय करती ना- नागरिकांना, त्या गुळामध्ये भेसळ होती. त्या भेसळीमुळे अनेकांचा जीव धोक्यात आला. ते स्वतः ढमाले साहेब दवाखान्यात ऍडमिट होते, सिरियस होते. त्यांनी त्या गुळाची चौकशी केली आणि इथं रिपोर्ट लावलाय. त्या रिपोर्टमध्ये गुळामध्ये भेसळ आहे असं दाखवलंय आणि ते उपोषणाला बसले. या उपोषणाच्या ठिकाणी आज एवढा पावसामध्ये सगळे हाल झाली या उपोषणकर्त्यांची, तरी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याच्याकडे लक्ष नाही. आपले प्रशासकीय अधिकारी केव्हा जागा होतं? ज्यावेळेस माणूस मरतो तेव्हा आपल्या शासनाला जाग येते. माणूस मारायच्या आधी आपल्या शासन व्यवस्था कधी जागी होत नाही. मग या यांच्यासाठी काय माणूस मरून द्यायचा का? आणि त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी किती वेळा यांनी या अन्न व औषध प्रशासनाला निवेदन दिले, पण अजूनही अन्न व औषध प्रशासन झोपी गेलेलं आहे. त्यांनी अजूनही त्यांच्यावर कारवाई केली नाही. त्यांचं नाव काहीतरी बन्सीलाल दर्डा म्हणून आहे. त्यांचं सिद्धी शुद्ध नैसर्गिक गुळ या नावाने त्यांचा व्यवसाय आहे. अजूनही प्रशासन त्यांच्यावर कारवाई करत नाही आणि नागरिकांच्या जीवाशी खेळते. लोक मरून द्यायचे का या भेसळीमुळे? याच्यावर कोण कारवाई करणार? याला कोण आळा घालणार? हे नागरिक विचारताय. आज त्यांच्या वेळ आली म्हणून त्यांना जाग आली, म्हणून ते आज प्रश्न विचारायला उपस्थित राहिले, म्हणून ते आज उपोषणाला बसले. असे अनेक लोक आहेत, ते- ते बोलायला हिम त्यांच्यामध्ये हिंमत नाहीये. ते सहन करताय, गुळ खाताय ते भेसळयुक्त आणि मरतात ते. शासनाने याची दखल घ्यावी आणि लवकर याची उपाययोजना करावी, ही आज आमची उपोषण करण्याची अवस्था आहे. प्र- शासन करते हा अ, प्रांताधिकारी असन, अजून कोणी अन्न औषध प्रशासनाचे अधिकारी असन, त्यांनी लवकरात लवकर इथे यावे आणि याच्यावर कारवाई करावी, ही आमची नम्र विनंती.
भेसळ गुळाची तपासणी केल्याचा रिपोर्ट.
हा, बोला आता.
मला तुझी भूमिका तो आले अरे करायची भाषा नाही करायची.
काय काय
तुम्ही अरे करे करणार नाही.
तुमच्याकडे उत्तर नाही आमच्या प्रश्नांची. अन्न औषध प्रशासनाचे अधिकारी नगरून दोघ जण आले, पण ते इथं आले तर भांडवलदाराचीच बाजू मांडत होते त्या- त्या दुकानदाराची, पण इथं नागरिकांची त्यांनी बाजू मांडून घेतली नाही. या पावसात इथं पाण्यात बसलेले नागरिक उपोषणाला, पण त्याची बाजू मांडून घेतली नाही. भांडवलदाराच्या बाजूने आम्हाला चुकीचं साबित करत होते, पण आम्हाला हा रिपोर्ट दाखवला नाही त्यांच्यावाला. त्यांनी तो चुकीचा रिपोर्ट त्यांनी केला. जेव्हा कॅमेरा चालू केला तर लगेच पळून गेली. त्यांच्या आमच्या प्रश्नाचे उत्तर नाही. हे देशामध्ये काय चाललंय बघा. ही संगमनेरची गोष्ट आहे, पण देशात प्रत्येक कोपऱ्यात असं चालू आहे आणि सगळे भांडवलदाराची बाजू घेतात आणि जनता मिली तरी त्याला त्याची कदर नाही.